गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मित्रांनो, आपला हा जो चला गोष्टींच्या दुनियेत उपक्रम चालू आहे हा या श्रावण महिन्याच्या निमित्ताने चालू आहे. असा हा छान उपक्रमाबद्दल सगळ्यांचं एकदा अभिनंदन. आपण ऐकतो आहे की हा उपक्रम कोणत्या महिन्याबद्दल चालू आहे? श्रावण. आपण ऐकतोच की आपले मराठी बारा महिने आहेत. आपला मराठी आणि हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून सुरू होते, म्हणजे त्या दिवशीपासनं चैत्र महिना हा सुरू होत असतो. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण हे आपली पूर्ण मराठी बारा महिन्यांची हिंदू महिन्यांची नावं आहेत. मग ही नावं कशी काय पडली असतील? मग या महिन्यांचं नाव श्रावणच का ठेवलं याबद्दल आपण कधी विचार केला का? तर आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की आपली एक जन्मतारीख असते. आपल्याला ती सगळ्यांना कल्पना असेल, आपल्याला माहिती असेल आपली जन्मतारीख. पण एक महत्त्वाची आणि दुसरी गोष्ट असते ती म्हणजे आपली जन्मतिथी. तर ही तिथी आणि भारतीय हिंदू पंचांग हे जे चालतं हे सगळं चंद्राच्या आधारावरती चालत असतं. तर जसा चंद्र हा कलेकलेने वाढतो तसा प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि हा पौर्णिमेपर्यंत जातो. पौर्णिमेला आपल्याला पूर्ण चंद्र हा आकाशात दिसत असतो. तिथूनच पुन्हा प्रतिभे प्रतिपदेपासून कृष्ण पक्षामध्ये अमावस्येकडे ही चंद्राची वाटचाल सुरू होते आणि अमावस्येला आपल्याला चंद्र हा काही दिसत नाही. तर हे सगळं आपलं जे हिंदू कालगणना आहे ही चंद्रावरती आधारित असते.
आणि ज्या महिन्यामधली पौर्णिमा ज्या नक्षत्रावर होते, आपल्याला कल्पना आहे की आपले सत्तावीस नक्षत्र आहेत, तर ज्या नक्षत्रावरती पौर्णिमा येते त्या नक्षत्राला अनुसरून हे आपलं हिंदू नववर्षाचं नाव असतं. तर आता चैत्र महिन्याचं आपण उदाहरण घेतलं तर चित्रा नक्षत्रावरती ही पौर्णिमा येते आणि त्यावरूनच चैत्र हे नाव पडलं. मग वैशाख, तर विशाखा नक्षत्रावरती ही पौर्णिमा येते म्हणून विशाखा नक्षत्र हे नाव याच्यावरती पडतं. मग पुढे आपण ज्येष्ठ महिन्याकडे गेलो तर ज्येष्ठा नक्षत्र यावरती पौर्णिमा येते म्हणून ज्येष्ठ महिना. आषाढ, उत्तर आषाढा नक्षत्रावरती आलं म्हणून आषाढ महिना. श्रवण नक्षत्रावरती ही आपली राखीची पौर्णिमा येणार म्हणून श्रावण हे नाव या महिन्याला पडलेलं आहे. असंच चैत्रापासून फाल्गुनापर्यंत, म्हणजे फाल्गुन महिना उत्तरा फाल्गुनी नक्षत्रावरती पौर्णिमा येते म्हणून फाल्गुन महिना, असे हे पूर्ण नक्षत्रानुसार आपल्या या महिन्यांचे नावं पडले आहेत. हे एक माहितीपर मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आता पंचांग, पाच गोष्टींचा अंग म्हणजे पंचांग. तर तिथी, वार, नक्षत्र, करण आणि योग या पाच गोष्टी मिळून पंचांग होतं. आणि आज आपण ऐकतो आहे की नागपंचमी काल आपण गोष्ट ऐकली, तर उद्याची जी आहे ती षष्ठी तिथी आहे. तर प्रत्येक तिथीला काहीतरी महत्त्व असतं. ते एक मराठीमध्ये म्हण आहे, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. तर उद्याची जी तिथी आहे ती आहे षष्ठी, श्रावण शुक्ल षष्ठी, त्याला शुद्ध षष्ठी असे सुद्धा म्हणण्याची पद्धत आहे. तर या षष्ठीचं नाव आहे श्रीयाळ षष्ठी. तर मी आत्ताच सांगितलं की मरावे परी कीर्ती रूपे उरावे. तर आपल्या देशासाठी अनेक लोकांनी बलिदान केले आहेत, अनेक लोकांनी अनेक चांगले कार्य केले आणि त्यामुळेच त्यांच्या नावाने अनेक गोष्टी आपण या उत्सव म्हणून साजरा करत असतो. तर त्यातलाच एक भाग मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपल्या देशावरती अनेक लोकांनी आक्रमण केले. तर शक आले, हुण आले, यवन आले, म्लेंछ आले, इंग्रज आले, डच आले, फ्रेंच आले, पोर्तुगीज आले आणि आत्तासुद्धा सांस्कृतिक आक्रमण हे आपल्या या समाजावरती होत आहे. आपल्या भाषेवरती आक्रमण होत आहे, आपल्या वस्त्रांवरती आक्रमण होत आहे, या सगळ्या गोष्टींवरती, आपल्या खाण्यापिण्यावर सुद्धा आक्रमण होत आहे. तर या सगळ्या गोष्टींचं आक्रमण चालू हे आपल्या भारतावरती खूप पूर्वीपासून चालू आहे. तर याच आक्रमणामध्ये आदिलशहाचं एक राज्य आपल्या भारतावरती होतं. आदिलशाह हा फार क्रूर मुघल राजा आणि याच्यामुळे अनेक लोक त्रस्त होते. तर ही खूप पुराणातली गोष्ट नाही, ही तेराशेव्या शतकातली गोष्ट आहे.
तर या तेराव्या शतकामध्ये एक दुष्काळ आला, त्याला दुर्गा देवीचा दुष्काळ म्हणून हा दुष्काळ प्रसिद्ध आहे. तर या दुष्काळामध्ये काय झालं, तर लोकांना पाऊस न आल्यामुळे धान्य मिळालं नाही, सगळ्यांकडे वस्त्र, अन्न, निवारा याची सोय नव्हती, सगळ्यांचे घरदारं उद्ध्वस्त झाले होते, कोणाजवळ पैसा अडका उरलेला नव्हता, एक धान्याचा कण घरात नव्हता. अशा स्थितीत सगळे लोक हे त्रस्त झाले होते की या दुष्काळामुळे काय प्राप्त होत आहे, काहीच मिळत नाहीये, लोकांना खायला मिळत नव्हतं, पाणी मिळत नव्हतं, अनेक लोकांचे या दुष्काळामुळे मृत्यू व्हायला लागले होते. तर अशा दुष्काळ पाहून एक सावकार, आता सावकार म्हणजे काय की ज्याचं खूप धन असतं आणि तो लोकांना व्याजाने पैसे देत असतो, पण हा श्रीयाळ नावाचा जो सावकार होता, हा सावकार फार धर्मप्रेमी होता, हा फार चांगला होता. तर यांनी काय केले, यांनी आपल्या धन धान्याची जी सगळी संपदा होती, त्याच्याजवळ धनाची संपदा, धान्याची संपदा ही लोकांसाठी मोकळी करून दिली आणि ते सगळं धनधान्य लोकांमध्ये वाटलं, आपला पैसा वाटला आणि लोकांना समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. आणि <clears throat> या सगळ्या गोष्टींची चर्चा पूर्ण गावात हळूहळू व्हायला लागली. ती चर्चा आदिलशहापर्यंत गेली. त्या आदिलशहाने दरबारात त्याला बोलवलं. हा श्रीयाळ तिथे गेला, त्याने सांगितलं की तू हे का केलं, तर म्हणे हे माझे बांधव आहेत, हे माझे धर्मबांधव आहेत, या सगळ्यांसाठी मी आज माझं धनधान्याचं कोठार उघडं करून दिलेलं आहे. आणि मग आदिलशहाने विचारलं की तुला काय हवं आहे? तो दुष्ट माणूस आदिलशहा, पण त्याने सांगितलं की मला एक दिवस राज्य चालवायला द्या. एक दिवसाचा राजा हा श्रीयाळ त्या प्रांतामध्ये झाला आणि खूप चांगलं कार्य त्या एका दिवसासाठी त्यांनी केलं. त्या एका दिवसात त्यांनी खूप अनेक चांगले कार्य केले आणि म्हणून त्याच अनुषंगाने एक श्रीयाळ षष्ठी या नावाने ही षष्ठी प्रसिद्ध आहे. हा श्रावण महिना हा महादेवाचा आणि पुण्यकालाचा महिना असतो, त्यामुळे महादेवाचं, उमामहेश्वराचं पूजन करण्याची पद्धत, हळदीचं जे झाड असतं त्याच्या पानावरती एक नाणं ठेवून महादेवाला अर्पण करणे, असंही व्रत या षष्ठीच्या दिवशी अनेक लोक करत असतात. तर असा हा श्रीयाळ षष्ठीचे महत्त्व आणि त्या अनुषंगाने गोष्ट आणि आधी सगळ्या महिन्यांच्या दृष्टीने एक माहिती मी आज तुम्हाला सांगितली आहे. धन्यवाद.